आज आपण त्रेचाळीस अंकाची ओळख करून घेणार आहोत वस्तूंच्या आणि नोटांच्या साह्याने. बघा, मी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा असं करत एकूण त्रेचाळीस काड्या इथं काढलेल्या आहेत. त्रेचाळीस काड्या काढताना दहा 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 या पद्धतीनं ह्या साईडला ठेवल्या का तर आपल्याला दशक रूपात कसं आहे ते दाखवता यावं म्हणून. बघा, त्रेचाळीसचं पहिलं नाव आहे त्रेचाळीस, दुसरं नाव आहे चाळीस आणि तीन त्रेचाळीस. बघा, दहा, वीस, तीस आणि चाळीस, हे चाळीस आणि सुट्टे तीन त्रेचाळीस. आणि त्रेचाळीसचं दुसरं नाव आहे चार दशक तीन त्रेचाळीस. दशक कधी तयार कर होतो? जेव्हा दहा सुट्टे आपण एकत्र करतो, एकत्र बांधतो, एकत्र ठेवतो तेव्हा दशक तयार होतो. अशा पद्धतीने इथे एकूण चार दशक तयार झालेले आहेत. बघा, हा तिसरा दशक आणि हा चौथा दशक. अशा पद्धतीनं त्रेचाळीसचं तिसरं नाव काय आहे बघा, चार दशक तीन त्रेचाळीस. एक, दोन, तीन, चार, हे चार दशक तीन त्रेचाळीस. आता नोटांच्या साह्याने बघूयात. बघा इकडं दहा, वीस, तीस आणि चाळीस. सुट्टे किती? चाळीस तर आपण घेतले. सुट्टे किती लागणार आहेत? तीन लागणार आहेत. बघा, एक, दोन, तीन, चाळीस आणि एक एक्केचाळीस, चाळीस आणि दोन बेचाळीस आणि चाळीस आणि तीन त्रेचाळीस. अशा पद्धतीने त्रेचाळीसची दोन नावं काय? चाळीस आणि तीन त्रेचाळीस आणि चार दशक तीन त्रेचाळीस.